नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण रवा आणि ताज्या वाटाण्यापासून अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी खाऊन मुले, मोठे आणि आलेले पाहुणे अगदी कौतुक करतील आणि आनंदाने खातील. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी चवीला तितकीच टेस्टी आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी किंचित जरी आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. तुमच्या लाईकमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर सगळ्यात पहिले एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकले. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा धणे आणि एक चमचा जिरे टाकायचे. धणे जिरे छान असे फुलू द्यायचे. धणे जिरे छान फुलले की त्यानंतर आपले जे ताजे वाटाणे आहेत ते वाटाणे आपल्याला इथं टाकायचे आहेत आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटासाठी. आपण जे धणे टाकलेत त्याची चव अप्रतिम येते, त्यामुळे नक्कीच धणे तुम्ही टाकून बघा. याला आता छान परतून घेतले आणि यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या. तिखटपणासाठी तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. लसूण आवडत असेल तर लसूणसुद्धा टाका, मी लसूण टाकलेला नाही आहे. आता छान असं याला परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिटासाठी छान शिजू द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले वाटाणे जे आहेत ते मस्त शिजलेले आहेत, रंग हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये सगळ्यात पहिले मी टाकते लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे त्यामुळे थोडंसं बेतानीच टाका. त्यानंतर हळद टाकली अगदी दो थोडीशी. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. सोबत मी इथे टाकलेले आहे धणे जिरे पावडर, थोडासा चाट मसाला चटपटीतपणा येण्यासाठी, काळं मीठ टाकते थोडंसं, त्याने फार छान चव येते. आणि व्यवस्थित असं आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं, मसाल्याचा कच्चेपणा गेला की आपल्याला एक काम करायचं आहे, या वाटाण्यांना थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदम बारीक करू नका, नाहीतर मी सुरुवातीलाच ह्याला मिक्सरला बारीक करून घेतलं असतं. अगदी ओबडधोबड आपल्याला याला करायचं आहे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला याला मॅश करून घ्यायचं, जेणेकरून मसाले सर्व एकजीव होतील, वाटाणेही थोडेसे मॅश होतील. तर एक दोन मिनटं मी याला मॅश केल्यानंतर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, त्यानंतर थोडीशी चवीपुरती साखर टाकायची. साखर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि थोडासा चटपटीतपणासाठी आपण लिंबाचा रस यामध्ये टाकणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. लिंबाचा रस टाकला की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे त्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर मिश्रण मी प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे. अगदी सुंदर असा रंग आपल्या या स्टफिंगला आलेला आहे.
या स्टफिंगचा वापर करून तुम्ही कचोरी बनवू शकता, त्यासोबत पराठेसुद्धा बनवू शकता. आता सेम पॅन घेतलेला आहे, भांडे पण जास्त पडायला नको आणि मसालेही वेस्ट व्हायला नको, कारण पॅनला भरपूर असे मसाले चिकटून असतात. त्यामुळे आता याच पॅनमध्ये मी दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि या पाण्याला छान उकळू द्यायचं आहे. यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ आणि एक चमचा भरून तेल टाकायचं आहे. तेलामुळे मिश्रण आपलं पॅनला चिकटणार नाही आणि छान सॉफ्ट होतं. तर तेल टाकलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप, बटर कशाचाही वापर करू शकता. आता पाण्याला मस्त उकळी आली की ज्या वाटीने आपण मोजून पाणी घेतलं होतं दोन वाट्या, त्याच वाटीने एक वाटी रवा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एक वाटी रवा टाकलेला आहे. पटापट याला मिक्स करायचं नाही तर गुठळ्या व्हायची शक्यता असते. तर याला मी पटापट मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण आपलं मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण मिश्रण असं सॉफ्ट झालेलं आहे. पाणी अगदी प्रमाणात घ्या. आता यावर झाकण ठेवायचं, दोन मिनटं वाफ काढायची. दोन मिनटानंतर आपलं हे मिश्रण छान वाफलं गेलेलं आहे. पॅनला ॲटोमॅटिक सोडत आहे. तर हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. थंड म्हणजे पूर्ण थंड नाही, हलकंसं कोमट असलं की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आपले स्टफिंगही थंड होते, इकडं आपलं जे सा पारीचं जे मिश्रण आहे तेही छान थंड होत आहे. तर हे दोन्ही मिश्रण आपण थंड करून घेऊया. तर आता हे मिश्रण हलक्या थंड झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल किंवा पाण्याचा हात लावायचा आणि याला छान असं मळून घ्यायचं आहे. अजूनही हे मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे मी अगदी हलकं हलकं याला मिक्स करून घेते आणि नंतर याला छान असं मळून घेणार आहे. मळून घेतल्यानंतर पिठाचा आपण अशा प्रकारे एक गोळा करून घ्यायचा आहे आणि पुढच्या प्रोसेससाठी आपण इथं वापरणार आहोत ऑडी इकोबेक पार्चमेंट पेपर. हे hundred percent I S O certified आहे आणि त्यासोबत नॉनस्टिक आहे, त्यामुळे तुम्ही याचा वापर करू शकता आणि याला रियूजसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे एक वेळ वापरलं तर परत परत याचा वापर तुम्ही करू शकता. आता हे नॉनस्टिक असल्यामुळे आपल्याला इथं तेलाचा किंवा कशाचाही हात लावायची गरज नाही. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही एखादा कॅरी बॅग वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला यावर एक असं पारी करून घ्यायची आहे. छान असं थापटून घ्यायचं, याला कडेने थोडंसं मोडून घ्यायचं म्हणजे याला फाटणार नाही. त्यानंतर यामध्ये स्टफिंग आपल्याला भरायची आहे. भरपूर अशी स्टफिंग भरायची म्हणजे ते खायला फार छान लागतं. त्यानंतर आपण याला अशा प्रकारे फोल्ड करून जशी करंजी असते अगदी तसाच शेप मी याला देणार आहे. तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या शेपमध्ये याला देऊ शकता. टिक्कीचा सुद्धा शेप देऊ शकता किंवा सिलेंडर शेपसुद्धा याला देऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही शेप याला देऊ शकता. तर मी अशा प्रकारे करंजीसारखा शेप याला दिलेला आहे. तर तुम्हाला अजून एक करून दाखवते. तर सेम पद्धतीने पे मी यावर एक गोळा घेतलेला आहे, त्याला छान असा हाताला तेल किंवा पाणी लावून पसरवून घ्यायचं आहे आणि स्टफिंग भरायची. मी म्हणल्याप्रमाणे स्टफिंग सुरुवातीला आपण छान चटपटीत बनवलेली आहे आणि त्यामध्ये आपण अशा प्रकारे पारीमध्ये पण तेल वगैरे टाकले आणि थोडीशी स्टफिंग पण आपली पॅनला लागलेली होती, त्यामुळे ही रेसिपी अगदी मस्त लागते. आता तुम्हाला कडा थोडेसे जास्त वाटत असतील तर तुम्ही जो आपला करंजीचा चमचा असतो त्याच्याने त्याच्या कडासुद्धा तोडू म्हणजे काढून घेऊ शकता. इकडं पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, त्याला आपण छान आपले हे जे करंजा आहेत किंवा आपला जो नास्ता आहे तो यावर टाकून घ्यायचा आहे आणि छान असं दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तळते वेळेस एका गोष्टीचं लक्ष करायचं की तेल छान कडकडीत गरम झालं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाय फ्लेमवरच आपल्याला याला तळायचं आहे. जर तुम्ही गॅस लो केला तर यामध्ये तेल भरपूर असं शोषून घ्यायची शक्यता असते, त्यामुळे अगदी हाय फ्लेमवरच आपण हे तळून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने आलटून पलटून मी याला तळून घेतले. तळल्यानंतर रंग बघा खूप सुंदर आलेला आहे. आता कॉर्नर जर तुम्हाला तळले जावे असे वाटत असेल तर याला अशा प्रकारे उभा करून सुद्धा तुम्ही याला खालची साईड जी आहे ती तळू शकता. असा छान असं याला सोनेरी रंगावर मी तळून घेतलेला आहे आणि नंतर आपण आता याला काढून घेऊया. तर बघा सुंदर असा रंग आलेला आहे. मी याला काढून घेतले आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बाकीचे पण आपण आता करून घेऊया. आणि जसं टिक्कीचा आकार असतो तसे सुद्धा मी तुम्हाला करून दाखवलेले आहे. तुम्ही असा सुद्धा आकार याचा करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला करू शकता. आणि आपण जे एक वाटी मिश्रण घेतलं होतं त्यामध्ये टोटली सहा ते सात आपले हे नाश्त्याचं बनवून तयार होतात. आपण याला रवा आणि मटरच्या टिक्की किंवा कचोरीसुद्धा म्हणू शकतो. बघा किती सुंदर हे झालेलं आहे आणि मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा अगदी पारी खुसखुशीत झालेली आहे आणि सारण बघा किती छान टेम्पटिंग वाटत आहे. अगदी चविष्ट असा हा नाश्ता नक्कीच करून बघा, मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.